दोन बाळ झालते, एक बाळ गेलं माझं, पण लय हाल केले माझे.
काय केलं, काय म्हणतात ते?
लय म्हणले हाल केले माझे.
उपचार होतात का?
नाही नाही, अजिबात नाही.
मग आता कुठे चालले तुम्ही?
गावाकडे चालले मी घेऊन.
प्रवीण दीक्षित सर आले, काय चर्चा झाली?
याच्यामध्ये आज जे आपले अंत रेसिडेंट लोक आहे, रेसिडेंट लोक orthopaedics, E N T, paediatrics, अजून बऱ्याचशा क्लिनिकल डिपार्टमेंटमध्ये जॉईन झालेले असून ऑपरेशन्स हे आमच्या इथे कार्यरत आहेत. फक्त आता स्ट्राईकवर असलेले रेसिडेंटची संख्या ही दोनशे एकोणचाळीस आहे. जवळपास साठ टक्के रेसिडेंट्स ससूनमध्ये कार्यरत आहेत.
सर, दीक्षित सर आलते, काय चर्चा झाली? विद्यार्थी बोललेत का त्यांच्याशी?
दीक्षित सर हे एक तर सुरक्षितता सुरक्षितता प्रश्न याच्यासाठी आलेले आहेत की जे ते शासनकडे शासनाकडे या म्हणजे माननीय मंत्री गिरीशजी महाजन यांनी सांगितल्याप्रमाणे सुरक्षा रक्षक ही आपण अतिशय मजबूत करणार आहोत. आणि दीक्षित सर हे जस्ट इथे अंदाज घ्यायला आले आणि एक राज्यामध्ये हा सुरक्षेचा प्रश्न कशा प्रकारे आपण टॅकल करू याबद्दल चर्चा झाली. त्याबद्दल सरांनी काही ठराविक प्लॅन दिलेले आहेत, त्यानुसार ऑलरेडी काल माननीय मंत्री महोदयांनी त्याच्यावर वार्तालाप दिलेला आहे आणि त्यानुसार व शासनात हा आपण करण्यास म्हणजे आपल्याला मदत करेल शासन.
नाही, विद्यार्थी बोलले काय? विद्यार्थ्यांची
विद्यार्थ्यांशी आता याच्यानंतर चर्चा होणार आहे. म्हणजे जे काय रेसिडेंट्स आहेत त्यांच्या काय अपेक्षा आहे, त्यांच्या ज्या काय समस्या याबद्दल दीक्षित सरांशी ते आता चर्चा करणार आहे.
सर, अत्यावश्यक सेवेसाठी काय उपाय?
अत्यावश्यक सेवेसाठी आपण सांग आपल्याला माहितीच आहे की प्री आणि पॅराक्लिनिकलचे डॉक्टर्स इथे जॉईन झालेले आहेत, ते काम करत आहे. आणि त्याहीपेक्षा जे काय डॉक्टर्स आहेत, रेसिडेंट डॉक्टर, जिथे ऑर्थोपेडिक्स, ई एन टी, माणुसकी आणि रुग्णसेवेला जबाब म्हणजे आपण बांधिलकी या नात्याने ते जॉईन झालेले आहेत.
ठीक आहे.
चारशे नव्वद पैकी दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न कमी आहे तरी जास्त आकडा असला. चला घ्यायचं आपण मुलां, ओके ना? हम्म, हम्म?
आपल्या सगळे जे रुग्णालय आहेत, महाविद्यालय आहेत, त्यांची जबाबदारी दिलेली आहे वेगळ्या प्रकारची, परंतु सुरक्षेचा मुद्दा हा सध्या
नाही, ही समस्या केवळ आपल्या फक्त पुण्यापर्यंत किंवा महाराष्ट्रापर्यंतच मर्यादित आहे असं नाही. आज सगळ्या जगात जरी आपण बघितलं, कुठल्याही देशात तुम्ही जरी गेलात तरी देखील तिथल्या डॉक्टर्स, नर्सेस, वॉर्ड जे काही अटेंड करणारी लोकं असतील तर ह्या सगळ्यांच्याच बाबतीमध्ये ते नेहमीच असे व्हल्नरेबल राहतात आणि त्यांच्यावरती कधीही हल्ले होतात. काही ठिकाणी आपण म्हटलं त्याप्रमाणे अत्यंत भीषण अशा प्रकारचे सुद्धा हल्ले झालेले आहेत. तर त्याच्यासाठी एक कॉम्प्रिहेन्सिव्ह जसं आपण म्हणलो त्याप्रमाणे डॉक्टर्स, नर्सेस, तिथले जे कोणी अटेंड करणारे असतील तर त्यांनाही त्याची पूर्ण जाणीव देऊन त्यांच्याकडनं ह्या अशा प्रकारे घटना घडणार नाहीत ह्यासाठी त्यांच्याकडनं काय काय प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजेत याबद्दल त्यांना आपण जास्तीत जास्ती वेल इन्फॉर्म्ड अशा प्रकारे माहिती देऊ. त्याचबरोबर ज्या काही आता आपण म्हणलो की सिक्युरिटी गार्ड्स जे नेमायला पाहिजेत तर त्यासाठी आता महाराष्ट्र स्टेट सिक्युरिटी कॉर्पोरेशन ही खास महाराष्ट्र सरकारने सबंध भारतामध्ये महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे की ज्यांनी हे अशा प्रकारचं सिक्युरिटी कॉर्पोरेशन तयार केलेलं आहे आणि त्या सिक्युरिटी कॉर्पोरेशनशी आपली ऑलरेडी बोलणी झालेली आहेत. बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा हॉस्पिटल्समध्ये, मेडिकल कॉलेजेसमध्ये त्यांनी त्याचा रिव्ह्यूही पूर्ण केलेला आहे आणि त्यांच्या मदतीने ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी सिक्युरिटी गार्ड्स देणे ह्याबद्दल शासनाने तत्वतः त्याला मान्यता दिलेली आहे. आता त्याचे जे बाकीचे फायनर न्युआन्सेस आहेत किंवा फायनान्सशी बोलायचं वगैरे जे काही गोष्टी आहेत तर त्या सध्या चालू आहेत आणि स्वतः मंत्री महोदय त्याच्याबद्दल स्वतः अर्थमंत्र्यांशी बोलणी करत आहेत आणि मला खात्री आहे की त्यातनं नक्कीच लवकरात लवकर मार्ग निघेल आणि जे काही सिक्युरिटी गार्ड्स जिथे जिथे पाहिजे असतील त्या ठिकाणी लवकरच त्यांची नेमणूकही केली जाईल.
सर, दुसरा एक मुद्दा
काय झालं आहे की आपल्याला कल्पना आहे की एक टर्शियरी, सेकंडरी, प्रायमरी किंवा फर्स्ट ग्रेड अशा प्रकारचं मेडिकलमध्ये सुद्धा काही ग्रेडेशन असतं. त्याच्यामध्ये अपेक्षा अशी असते की जो पेशंट आहे त्यांनी त्याच्या जवळचा जो काही परिसर असेल, तो कदाचित एक किलोमीटर असेल, दोन किलोमीटर असेल, तर त्या परिसरामध्ये असलेलं जे काही प्रायमरी हेल्थ सेंटर असेल किंवा तिथली जी आपण व्यवस्था दिलेली आहे त्याचा फायदा घ्यावा.
त्याचा फायदा घेतल्यानंतर जर त्यांना जरूर पडली, त्यांना वाटलं की बुवा ह्या ठिकाणी आपण हा जो पेशंट आहे इथे ट्रीट करू शकत नाही किंवा त्याला अजून काही ॲडव्हान्स ट्रीटमेंटची गरज आहे, तर तो जे काही वरचं सेकंडरी लेव्हलची जी ट्रीटमेंट असेल त्या डॉक्टरांकडे पाठवेल. त्यांना जर वाटलं की नाही ह्याला सुपर स्पेशालिटीची गरज आहे तर त्यांनी त्यांच्याकडे पाठवलं जाईल. आज काय होतं की प्रत्येक पेशंट उठतो तो खालती पण जातो, सेकंडरीकडे पण जातो, आणखीन सुपर स्पेशालिटीकडे पण जातो आणि त्याच्यामुळे सगळ्यांचाच वेळ त्याच्यामध्ये कारणाशिवाय अपव्यय होतो. तर तसं व्हायला पा तसं आणि हे होऊ नये ह्यासाठी आपल्याला टेक्नॉलॉजीची मदत घेण्याची आवश्यकता आहे.